पोलीस महासंचालकांना हात जोडून विनंती नका नका इतकं पाप करू या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी रक्त सांडलं ज्या लोकांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं एकदा त्यांचा तरी विचार करावं त्या त्रिरंगाला सलूट मारताना ती वर्दी खाकी वर्दी अंगाव टाकताना एकदा विचार करा की खरोखर आपण ह्या गोष्टीच्या लाईक आहोत का आणि तुम्हाला जर न्याय द्यायचाच नसाल अहो खरे गुन्हेगार कोण आहे आज देश स्वातंत्र्य होऊन अठ्यात्तर वर्ष होऊन गेली तरीसुद्धा न्याय भेटत नाही आणि तुम्हाला जर खरोखर या लोकांना पाठीशी घालायचं असेल आज मी तुम्हाला तिसऱ्यांदा रक्तनी पत्र टाकतो याचा तरी विचार करा नमस्कार मित्रांनो आज खरोखर पंधरा ऑगस्ट साजरा करावा की या प्रकरणात अडकलेल्या लोकांना माझी हात जोडून विनंती त्यामध्ये आय पी एस अधिकारी असतील काही राजकीय नेते असतील या यांना माझी हात जोडून विनंती एकदा त्या तिरंग्याला सल्यूट मारताना विचार करा की आपण काय पाप करून ठेवलं आहे आपण खरोखर तिरंग्याला सल्यूट मारण्याच्या लाईक आहोत का आज ह्या प्रकरणामध्ये इतक्या वरच्या लेवलला प्रकरण गेलेलं असताना माननीय विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेब यांनी विधान भवनात या प्रकरणाची सीबीआय चौकशी मागितलेली न्यायालयीन चौकशी मागितली त्याचबरोबर माननीय राऊत साहेब यांनी स्वतः प्रेस घेऊन हे प्रकरण किती मोठं आहे या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र लिहलं आहे त्या प्रकरणाची पोलिसांवर कारवाई मागितली आणि वरून का अगदी घोडे नाचवले जाते वरून कागद खाली रेंगळत रेंगळत येत आणि खालच्या पोलीस स्टेशनला सांगता आता पोलीस स्टेशन गेलो की पो, पोलिस स्टेशन तर आम्ही आमच्या पीवर कारवाई कशी करायची आम्ही आमच्या आय जीवर कारवाई करायची कशी करायची हो बरोबर आहे हे खालचं पोलीस वरच्या वरिष्ठ कारवाई कशी काय करू शकतं माझी मान्य पोलीस महासंचालकांना हात जोडून विनंती आहे नका नका इतकं पाप करू ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी रक्त सांडलं ज्या लोकांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं एकदा त्यांचा तरी विचार करावा त्या त्रिरंग्याला सलौट मारताना आणि ती वर्दी, खाकी वर्दी अंगावर टाकताना एकदा विचार करा की खरोखर आपण ह्या गोष्टीचा लायक आहोत का अहो एक शेतकऱ्या वापरण्याकरता तुम्ही दोन आय जी वापरतात तीन वापर एस पी वापरतात दोन डी पी वापरता खालचं पोलीस स्टेशन वापरतात आणि माझ्या प्रकरणात चार आय वापरतात कोणाला वाचवण्याचा पराक्रम करताय तुम्ही आज हे सगळं षडयंत्र समोर आल्यानंतर याचे सी सी टी व्ही फुटेज समोर आल्यानंतर रेशमी शुक्ला तुम्हाला हात जोडून विनंती तुम्हाला ज्या खुर्ची उभासण्यात आलं ना त्यांच्या अदोगरचे रणजित शेठ पोलीस महासंचालक यांनी आपला दीड वर्ष कार्यकाळ कार्यकाळ बाकी असताना का सोडलं आहे का ते पद सोडलं त्यांच्या लक्षात आलं की हे प्रकरण खूप मोठं आहे त्यांनी आपला कार्यकाळ सोडला आणि तुम्ही त्या पदावर बसला आहे आणि तुम्ही कोणाला वाचवण्याचं काम करता ते ह्या देशाचं स्वतंत्र लोकशाही संविधानाची पूर्णपणे चिरफाड करण्यात आली या प्रकरणामध्ये मी स्पष्टपणे सांगतो आय पी एस अधिकाऱ्याला वापरण्यात आलो आणि तुम्हाला जर न्याय द्यायचाच नसेल अहो खरे गुन्हेगार कोण आहे आज देश स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे होऊन गेली तरीसुद्धा न्याय भेटत नाही आणि तुम्हाला जर खरोखर या लोकांना पाठीशी घालायचं असेल आज मी तुम्हाला तिसऱ्यांदा रक्तानी पत्र टाकतो याचा तरी विचार करा याचा तरी विचार करा की एक शेतकरी आपल्याला तिसऱ्यांदा रक्तानी पत्र टाकून न्याय मागतोय आणि तुम्हाला जर खरोखर तुमच्या पाया पडून सांगतो तुम्हाला खरोखर या प्रकरणामध्ये जर काही लोकांना पाठीशी घालायचं असेल काही राजकीय नेत्यांना पाठीशी घालायचं असेल काही ऐतिहास अधिकाऱ्यांना पाठीशी घालायचं असेल आणि या षडयंत्र ज्या लोकांनी रचलं जे संघटित गुन्हेगार आहे यांना जर तुम्हाला पाठीशी घालायचं असेल तर मी तुम्हाला स्पष्टपणे लिहिलं आहे या लोकांना खुश करण्यासाठी तुम्ही माझ्यासह माझ्या पत्नीला माझ्या आईबापाला आणि माझ्या लहान लहान मुलांना गोळ्या घाला आणि ठार मारा मी संपूर्ण सरकारला हात जोडतो की मला ह्या रेश्मी शुक्लाईनी गोळ्या जरी घातल्या ठार जरी मारलं ला, माझ्या लहान लहान एकराला गोळ्या जरी घातल्या तर यांची कोणत्याही प्रकारची केस करू नका जय जवान जय किसान